इंदिरा गांधीजींची झाली आणि आता या तुमच्या सर्वसामान्य कार्यकर्ता एकनाथ शिंदेची होती आहे. दुसऱ्यांदा एकदा निवडणुकीच्या अगोदर आलो होतो आणि मी तेव्हा शब्द दिला होता की तुम्ही महायुतीला या जालन्यातले आमदार निवडून द्या. मला वाटतं पाचीच्या पाची महायुतीचे आमदार निवडून आले, पाचीच्या पाची महायुतीचे आमदार निवडून आले. आणि मी त्यावेळेस सांगितलं होतं की निवडणूक झाल्यानंतर त्याचा विजयोत्सव आणि गुलाल उधळायला हा एकनाथ शिंदे पुन्हा येईल. आणि म्हणून मी या ठिकाणी आपले आभार मानायला आलोय, आपल्याला धन्यवाद द्यायला आलोय. खरं म्हणजे आज मी तुमच्या समोर नतमस्तक व्हायला आलोय. याच्या कारण लोकसभेनंतर विधानसभेमध्ये शिवसेनेने ऐतिहासिक विजय मिळवला. तो विजय आज आपण हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या चरणी अर्पण करूया आणि यासाठी मी आलेलो आहे. आणि म्हणून मी दिलेला शब्द पाळणार आहे. एकदा शब्द दिला की मग पुन्हा मागे फिरणं नाही, ही शिकवण हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची आहे, धर्मवीर आनंद दिघे साहेबांची आहे. शब्द देताना दहा वेळा नाही शंभर वेळा विचार करा, पण एकदा शब्द दिल्यानंतर मागे फिरू नका. आणि म्हणून या एकनाथ शिंदेने जे जे शब्द दिले ते ते शब्द पूर्ण करण्याचं काम मी केलेलं आहे. हा मी आज आभार मानायला आलोय माझ्या लाडक्या बहिणींचे, माझ्या लाडक्या भावांचे, माझ्या लाडक्या शेतकऱ्यांचे, माझ्या लाडक्या ज्येष्ठांचे, माझ्या लाडक्या तरुणांचे आणि संपूर्ण या जालन्यातल्या माझ्या लाडक्या मतदारांचे आभार मानायला मी आलो. खरं म्हणजे निवडणुका झाल्या की माणूस निवडून आला की मग आपण आपल्या कामाला लागतो, परंतु या ठिकाणी ज्या लोकांनी आपल्याला मतदान केलं त्यांच्या आशीर्वादाला, त्यांच्या आशीर्वादाने आपण निवडून आल्यानंतर त्यांच्या समोर नतमस्तक होणं, त्यांचे आभार मानणं हे आपलं कर्तव्य आहे. आणि म्हणून हे कर्तव्य पार पाडण्यासाठी मी या ठिकाणी आलोय. या मराठवाड्याने बाळासाहेबांनी देखील या जालन्यावर, मराठवाड्यावर भरभरून प्रेम केलं. ठाणे आणि मुंबई नंतर या मराठवाड्यावर बाळासाहेबांनी प्रेम केलं आणि मराठवाड्यातल्या जनतेने देखील बाळासाहेबांवर भरभरून प्रेम केलं, हे देखील या आपण सगळे त्याचे साक्षीदार आहोत. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की या मराठवाड्याच्या नसा नसात बाळासाहेबांचा विचार भिनलेला आहे. मराठवाडा शिवसेनेचा अभेद्य गड आहे, अभेद्य किल्ला आहे. आणि म्हणून या गडात, या किल्ल्यामध्ये, या ठिकाणी हा किल्ला जालना आज शिवसेनेचा अभेद्य गड, अभेद्य जिल्हा हा यापुढेही कायम राहणार आहे. या ठिकाणी महायुतीचे शिलेदार निवडून आले, त्यामध्ये आपले अर्जुनराव खोतकर आणि हे हिकमत उढाण हे दोन शिलेदार देखील या ठिकाणी निवडून आले. त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो, त्यांना शुभेच्छा देतो, कारण आपण केलेल्या कामाची पोच पावती या जालन्यातल्या लोकांनी दिलेली आहे. आणि म्हणून किती जागा इथं आहे जालन्यामध्ये? पाचीच्या पाची आल्या. आणि म्हणून यालाच म्हणतात जालन्याचा जलवा. आणि हा जलवा दाखवलेला आहे तुम्ही. आणि म्हणूनच मी या ठिकाणी तुम्हाला शुभेच्छा द्यायला आलोय, मनापासून आभार मानायला आलोय. याचं कारण हेच आहे, आज व्यासपीठावर अर्जुन खोतकर आणि हिकमत उढाण हे विजयी शिलेदार इथं बसलेले आहेत. जालन्यातल्या जनतेने भरभरून प्रेम केलं, म्हणूनच हा अर्जुन हे चक्र भेदून निवडून येऊ शकला आणि हिकमतरावाचं उडान कोणी रोखू शकलं नाही, हे देखील या ठिकाणी सत्य आहे. हे दोघंही शिवसेनेचे संताजी आणि धनाजी आहेत असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि म्हणून मोगलांच्या तंबूवरील कळस कापून आणणारे हे दोघं आमचे शिलेदार आहेत, हे शिवसैनिक आहेत. हिकमत आणि अर्जुन ही करुण अर्जुन करण आणि अर्जुनासारखी अजिंक्य जोडी आहे. आणि दोघांनी देखील या जालना जिल्ह्यामध्ये सगळ्यांना सोबत घेऊन या ठिकाणी ते काम करतील आणि ही जोडी जालन्याच्या विकासात कुठेही कमी पडणार नाही याची गॅरंटी मी तुम्हाला द्यायला आलोय, याची खात्री तुम्हाला मी द्यायला आलेलो आहे.
अर्जुनराव यांनी मगाशी सांगितली काही कामं, ती कामही होतील, विकासही होईल. हिकमत उढाण यांनी देखील सांगितलं त्यांच्या घनसावंगीतले रस्ते आणि ऊसाची परिस्थिती. मी आपल्याला सांगतो, जो माणूस पराभूत झालाय तो काहीतरी त्रास देतोय, पण गाठ या एकनाथ शिंदेशी आहे. माझ्या शेतकऱ्यांना, माझ्या कष्टकऱ्यांना, माझ्या या सर्व मतदारांना कुठे तुम्ही आच आणण्याचा प्रयत्न कराल तर गाठ माझ्याशी आहे. कारण मी बोलतो ते करून दाखवतो. एक बार जो मैंने कमिटमेंट दी तो मैं फिर खुद की भी नहीं सुनता. आणि म्हणून तुम्हाला माहित आहे, दोन वर्षापूर्वी दो, बावीस साली दोन हजार बावीस ला आपण या राज्यात उठाव केला, एक मोठी क्रांती घडली. फक्त देशाने नाही तर जगातल्या तीस चाळीस देशाने त्याची नोंद घेतली. अरे सत्तेतून आम्ही पाय उतार झालो. लोक सत्तेकडे जातात. मी मंत्री होतो, माझ्या बरोबर सोबत अनेक मंत्री होते. सत्ते सत्ता सोडली, सत्तेच्या पाय उतार आम्ही झालो. कारण शिवसेना, बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना या ठिकाणी काँग्रेसच्या दावणीला बांधण्याचं काम काही लोक करत होते. काही लोकांनी केलं दोन हजार एकोणीस ला आणि तुमची शिवसेना आणि धनुष्यबाण काँग्रेसच्या दावणीला बांधण्याचं पाप केलं. हिंदुत्वाचे विचार सोडले आणि शिवसैनिकांचं खच्चीकरण होऊ लागलं आणि धनुष्यबाण हा गहाण पडला आणि तो वाचवण्यासाठी, शिवसेना वाचवण्यासाठी, धनुष्यबाण वाचवण्यासाठी या तुमच्या एकनाथ शिंदेने उठाव केला, क्रांती घडवली आणि सरकार तुमच्या मनातलं या ठिकाणी आणलं. मला सांगा, माझ्या लाडक्या बहिणींना माझं सांगणं आहे, जर सरकार बदललं नसतं तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना झाली असती का? आणि म्हणून माझ्या लाडक्या बहिणींच्या जीवनामध्ये बदल घडवण्यासाठी आम्ही निर्णय घेतला. तेव्हा देखील या लाडक्या बहिणींच्या निर्णयाला विरोध करण्याचं काम काही दुष्ट सावत्र भावांनी केलं. कोर्टात गेले, बंद पाडण्याचं काम केलं, आपल्या लाडक्या बहिणींना बदनाम केलं. म्हणाले भीक देताय का, विकत घेताय का?
होय जुमला, चुनावी जुमला आहे. कोर्टाने देखील त्यांच्यात मुस्काटात दिली चांगली लावून आणि म्हणाले पळा इथून. आणि ही लाडकी बहीण आम्ही सुरू ठेवली, सुरूच ठेवली नाही तर त्याच्यातले पैसे खात्यामध्ये, माझ्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पाच ते सहा हप्ते आम्ही टाकले. त्यावेळेस आचारसंहितेत ही योजना बंद होईल, परत बदनाम करायला संधी मिळेल, म्हणून या एकनाथ शिंदेनी आणि आम्ही सरकारने, आमच्या दोन्ही सहकारी उपमुख्यमंत्री आम्ही ठरवलं की आचारसंहितेचा हप्ता देखील डिसेंबरचा नोव्हेंबर मध्ये द्यायचा आणि तोही आम्ही दिला. आणि म्हणून ही योजना कुठेही बंद होणार नाही, ही योजनेत कुठलाही खंड पडणार नाही. विरोधकांनी किती बोंबाबोंब केली तरी तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवू नका. मी तुम्हाला सांगितलं होतं, जेव्हा वेळ येईल हे दुष्ट सावत्र भाऊ यांनी तुमची योजनेमध्ये खोडा घालायला प्रयत्न केला, त्यांना चांगला जोडा दाखवा. आणि तुम्ही निवडणुकीत चांगला जोडा दाखवला आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही हिट नाही तर सुपरहिट झाली. सुपर डुपर काय म्हणतात त्याला, सुपर डुपर हिट झाली. आणि या राज्यात महायुतीचे दोनशे बत्तीस लोक निवडून आले आणि दैदिप्यमान असा विजय या ठिकाणी आपल्याला मिळाला. आणि हा इतिहास आहे, हा तुमच्यामुळे घडलेला इतिहास आहे. आणि म्हणून शिवसेना आणि धनुष्यबाण दोन्ही आज आपल्याकडे आहे, दोन्ही तुमच्याकडे आहेत. कोर्टाने, निवडणूक आयोगाने, जनतेने हे ठरवलं की या धनुष्यबाणाला हातात घेण्याची ताकद आणि बाळासाहेबांचे विचार पुढे नेण्याची ताकद या एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत आहे. आणि म्हणून धनुष्यबाण आणि शिवसेना दोन्ही आपल्याकडे आलं. आणि नंतर काही लोक म्हणाले आम्ही आता जनतेच्या न्यायालयात जाऊ, जनतेच्या न्यायालयात आम्ही न्याय मागू. आणि झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जनतेने देखील उरला सुरला नक्षा तुमचा बदलून टाकला, उतरवून टाकला आणि तुम्ही सत्त्याण्णव जागा लढवल्या, त्यातल्या फक्त वीस आल्या. या एकनाथ शिंदेने बाळासाहेबांच्या, दिघे साहेबांच्या विचाराच्या शिवसेनेने ऐंशी जागा लढवल्या, त्यातल्या साठ जागा निवडून आल्या.
लोकसभेत दोन लाख मतं आपल्याला जास्त मिळाली उबाठापेक्षा आणि विधानसभेत तब्बल पंधरा लाख मतं जास्त मिळाली. मग सांगा, माझा सवाल आहे, खरी शिवसेना कुणाची? खरा बाळासाहेबांच्या विचारांचे वारसदार कोण? याच्यावर शिक्कामोर्तब जनतेने केलंय, या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेने केलं. आता.